नाही, आता त्यांनी अं, अमरावतीमध्ये किती लोकसभा मतदारसंघ येतं म्हणजे आम्ही दोन आहे, एक वर्धा आहे आणि एक अमरावती आहे. अ, नेमकी त्याची माहिती घेतली, दुसरं काही नाही.
काय वाटते तुम्हाला एकंदरीत लोकसभेच्या?
आता खोदून खोदून सगळं विचारलं तर काय हेच वाटणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आम्ही त्यांना सांगितलं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जी एसमध्ये घेतल्या गेले पाहिजे, यावर तुमच्या अजेंडामध्ये ते असावं. हम्म.
एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे, तुम्ही Sharad Pawar इथे आमंत्रण केल्यामुळे, तर याच्यावर काही चर्चा झाली का?
नाही, याच्यावर काही चर्चा झाली नाही. बिलकुल एकदम अ, स- अ, कुठली राजकीय नव्हती, एक भेट होती आणि मदतीची जाणीव म्हणूनच आम्ही बोलावलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली नाही.
चर्चा अशा सुरू झालेल्या महाविकास आघाडीमध्ये बच्चू कडू जाणार तुम्ही महायुती.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, शिंदे साहेब आहे तेपर्यंत शक्य नाही.
हो, अनेकदा नेत्यांच्या चर्चा होतात पण नेते माध्यमांना सांगत नाही, माध्यमांपुढे सांगा सांगू शकत नाही, अशा काही चर्चा झाल्या त्या माध्यमातून.
नाही, ते असं मग सांगण्याचाच अर्थ आहे, मग सांगा म्हणजे हे जर सांगितलं तर मग सांगावंच लागेल सगळं.
काही संकेत?
काय काही संकेत नाही, एकदम अं, राजकीय चर्चा झाली नाही आणि अं, शेतीवरची चर्चा झालेली आहे. त्यांना मी सांगितलं का तुमच्यामुळं फिनले मिल आली होती आणि त्याच्यासाठी तुम्ही जे निमंत्रण स्वीकारलं त्याचा आभार मानलं, एवढ्या चर्चा झाल्या.
राजकारणाच्या शेतीवर चर्चा झाली काय?
राजकारण शेतीवरच्या एकत्रित चर्चा होत नाही, कारण ते शक्यही नाही. आणि मला वाटते आम्ही लगेच तुम्हाला सांगू ना तसं काही असलं तर, पण आज ते सांगाजोगतं काही नाही आहे त्याच्यात.
सुरुवात झाली भेटीच्या माध्यमातून आता.
मला असं वाटते का अं, हे आमच्यासाठी अं, मोठी गोष्ट आहे का त्यांनी आमंत्रण स्वीकारलं. ते देशाचे नेते आहे आणि अशा वेळेस शेतीवर काही चर्चा व्हावी आमची अशी एक मानसिकता होती आणि ती झालेली आहे व्यवस्थित.